केंद्रात व राज्यात भाजप व मित्रपक्षाचे सरकार आहे. जनतेच्या हितासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे. या योजनेचा प्रसार हा सर्वसामान्य जनतेपर्यंत होऊन त्याचा लाभ मिळण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणार असल्याचं मत माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांनी dapoli कार्यकारिणीच्या सभेमध्ये मार्गदर्शन करताना व्यक्त केलं आहे. dapoli तालुका भाजपाची ग्रामीण व शहरी कार्यकारिणीची निवड आज माजी आमदार डॉक्टर विनय नातू आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली आहे. यावेळेस मार्गदर्शन करताना माजी आमदार सूर्यकांत दळवी म्हणाले, राजकारण हे फार वेगाने बदलत जात आहे. असं असलं तरी आपण दापोलीची संस्कृती जपणं गरजेचं आहे. गेली पंचवीस वर्ष आपण भारतरत्नांची भूमी असलेल्या dapoli मतदारसंघाचं नाव कमी होईल असं वागलो नाहीये, मात्र सध्या तसं होताना दिसत आहे. त्यामुळे जनतेला भाजपची गरज असून सर्व हिंदुत्ववादी व देशप्रेमी जनता ही आगामी काळात सुसंस्कृत भाजपाच्या पाठीशी निश्चितच उभी राहील असल्याचं या ठिकाणी त्यांनी म्हटलं आहे. यावेळेस भाजपा शहर तालुका अध्यक्षपदी जया साळवी, उपाध्यक्ष बाळकृष्ण कांगणे, उपाध्यक्ष मंगेश गोंधळेकर, पांडुरंग पावसे, प्रवीण झगडे, काजल पवार यासोबतच युवा मोर्चा अध्यक्ष विराज खोत, ओबीसी मोर्चा अध्यक्ष विष्णू वारसे, अनुसूचित जाती मोर्चा अध्यक्ष राजेश पवार, अनुसूचित जमाती मोर्चा अध्यक्ष राजेश वाघमारे, किसान मोर्चा अध्यक्ष विनय लयाळ यांच्यासह अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष फजल रखांगे आणि सोशल मीडिया संयोजक धनंजय पटेल, त्यासोबतच कार्यकारिणी सदस्य मीना भुवड, रमेश कांबळे, द्रौपदी दाभिळकर यांची निवड करण्यात आली आहे. तर dapoli ग्रामीण कार्यकारिणी मंडळ अध्यक्षपदी सचिन होबडे, उपाध्यक्ष अभय गोयथळे, किसन पांदे, सतीश धाडवे, रमेश लाड, भरत दाभोळकर, मधुरा खोत, सरचिटणीस योगेश सुर्वे, तसेच अजय कदम, चिटणीस मानसी क्षीरसागर, संगीता दाभोळकर यांच्यासह उद्योग आघाडी सचिन तलाठी, व्यापार आघाडी संयोजक मंगेश तांबट, भटके विमुक्त आघाडी संयोजक विवेक इदाते, मच्छीमार सेल संयोजक किशोर पावसे, ट्रान्सपोर्ट सेल संयोजक सचिन डोंगरकर आणि वैद्यकीय सेल संयोजक डॉक्टर रुपेश दळवी यांच्यासह श्वेता उदगे, मिलिंद शेठ यांची निवड या ठिकाणी करण्यात आली आहे.